तर नमस्कार, मी आशिष जाधव तुमच्यासाठी आज एक इंटरेस्टिंग माहिती घेऊन आलो आहे, कारण एका लेटेस्ट अपडेटवरती तुम्हाला माहिती देणार आहे आणि त्याला कम्पॅरिझनसुद्धा करून दाखवणार आहे की महत्त्वाचं काय आहे ते. कारण तुम्ही बघितला तर आत्ता लेटेस्टमध्येच सेंट्रल गव्हर्नमेंटने एक बिल पास केलं आहे, ज्यामध्ये ऑनलाईन जे गेमिंग ॲप्स होते म्हणजे बेटिंग ॲप्स होते त्यावरती बंदी आणलेली आहे आणि बरेच रिस्ट्रिक्शनसुद्धा टाकलेले आहेत त्यावरती. पण हे मी व्हिडिओ का बनवते आणि रिलेव्हंट काय आहे माझ्या प्रोफेशनशी, कारण तुम्ही जर बघायला गेलात हा इंटरेस्टिंग डेटा तर भारतामध्ये एकशे शेहेचाळीस करोडची लोकसंख्या आहे आणि त्यापैकी या गेमिंग ॲप्सवरती पंचवीस करोड प्लस रजिस्टर्ड युजर आहे, तुम्हाला माहिती आहे का? पण तेच जर तुम्ही कम्पेअर केला जिथं प्रॉपर एक रेग्युलेटेड इन्व्हेस्टिंग होते, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टिंग होते, म्हणजे म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर बघितला तर फक्त साडेपाच करोड म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर आहेत. तर म्युच्युअल फंड इन्व्हेस्टरच्या पाच पट जास्त युजर जे आहेत ते गेमिंग ॲप्सवरती रजिस्टर्ड आहेत. आणि हे कशासाठी सर्व? फक्त एका रात्रीमध्ये श्रीमंत होण्यासाठी. शंभर रुपये लावायचे, करोडपती बनायचं, या गोष्टीसाठी अवेअरनेस नाही म्हणून एवढे सारे लोक तिथे गेमिंगमध्ये पैसे वाया घालवत आहेत. तर एक सोपं उदाहरण घ्या, दोन मित्र आहेत, त्यामध्ये एक मित्र जो आहे तो ॲपवरती, गेमिंग ॲपवरती त्याची टीम बनवतोय क्रिकेटची, तिथं पैसे लावतोय, आणि दुसरा जो मित्र आहे तो फक्त हजार हजार रुपयाची एस आय पी करतोय दर महिन्याला. पण दोन ते तीन वर्षाचा कालावधी गेल्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तो गेमिंग ॲपवर जो पैसे लावणारा मित्र आहे तो मे बी लॉसमध्येच राहणार आहे, कारण पन्नास शंभर दोनशे रोजचे जातच राहणार आहेत आणि दोन तीन वर्षामध्ये तो लॉसमध्येच राहणार आहे. आणि तेच जर तुम्ही इकडं हजार रुपये एस आय पी करणारा मित्र बघितलात तर त्याचा तीन वर्षामध्ये जवळपास एखादी लाख रुपयेपर्यंतचा पोर्टफोलिओ बनलेला असतो. मग तुम्ही म्हणसाल की आतापर्यंत बघितलं तुम्ही शंभर रुपये लावून करोडपती बनलेला व्हिडिओ बघितला असाल काही जण, पण ही चान्सेस किती आहेत? म्हणजे शंभर लोकांनी जर समजा तिथे गेमिंग ॲपमध्ये टीम बनवली आणि त्यातला एखादी जिंकण्याचे चान्सेस असतात हार्डली, जो की करोडपती बनतो, लखपती बनतो. पण इकडे जर समजा शंभर लोकांनी पैसे इन्व्हेस्ट केले तर शंभर टक्के शंभरच्या शंभर लोकांचे पैसे बनतात. हळू वेल्थ बनते, लखपती करोडपती बनत जातात, पण शंभर टक्के वेल्थ बनते, तुमचे पैसे वाया जात नाहीत. पण ते जर तुम्ही गेमिंग ॲपमध्ये बघितला तर हा सट्टाच आहे एक प्रकारचा, तुम्ही पैसे लावताय एका रात्री श्रीमंत होण्यावर बघताय, कारण की हा दुसऱ्याच्या परफॉर्मन्सवर चालणारा गेम आहे. तुम्ही टीम बनवताय, जो प्लेअर घेतलाय तुम्ही तो खेळला नाही, त्याने रन काढले नाही, तो आउट झाला, तो तुमचा कॅप्टन नाही, असं केला तर तुम्ही थोडक्यात रँक गेली, असं गेली, तसं गेली म्हणत बरेच जण आहेत बघतो मी, त्यांचे हे दिवस जातो त्यावरती मॅच लावण्यावरती आणि हातात काय येतं शेवटी काहीच नाही. आणि या गोष्टी होतात कशामुळं? कारण अवेअरनेस नाही. आपल्याकडं क्रिकेट जर बघायला गेलात, एंटरटेनमेंट म्हणून घरा घरात सगळ्यांना क्रिकेट आवडतं आणि त्यामुळं खेडेगावातील शहरातील सगळ्या लोकांना माहिती आहे की ते ॲप कसं काम करतात, त्यावरती टीम कसं बनवायचं, ते सर्व गोष्टी माहीत आहेत.
आणि तेच जर तुम्ही म्युच्युअल फंड किंवा S I P investment बघायला गेलात तर तिथं कुठंतरी शिक्षण कमी पडतंय, लोकांना आर्थिक साक्षरता अजून आलेली नाही की इन्व्हेस्टमेंट कशी करायची. इवन बऱ्याच लोकांना माहिती नाही की S I P म्हणजे काय, म्युच्युअल फंड म्हणजे काय, त्यांच्यात इन्व्हेस्ट कसं करायचं. पण तेच जर तुम्ही गेमिंग ॲपमध्ये बघितलात तर त्यांना बरोबर माहिती आहे की टीम कशी बनवायची, कॅप्टन कसा बनवायचा, त्याचे पॉईंट्स कसं वाढतात, पैसे टाकायचे कसे, पैसे रिडीम कसे करायचे, सगळ्या गोष्टी माहिती आहेत प्रत्येकाला. पण तेच आधी S I P एक लावायचं म्हणलं, एस I पीमधून विड्रॉल करायचं म्हणलं, ह्या गोष्टी लोकांना माहिती नाहीत. मग इथं कमी पडते अवेअरनेस, गव्हर्नमेंटकडून असेल किंवा आमच्याकडून, आपल्या सर्वांकडून अवेअरनेस कमी पडते. त्यामुळं बरेच लोक ह्या गेमिंग ॲपमध्ये फसत जातात, त्यामुळं लोन काढतात, कर्जबाजारी होतात, घर विकायला लागतात, काही जण जमीन विकायला लागते आणि असं लोक फसत जातात. आणि विचार करा तुम्ही, साडेपाच करोड जर हे असेल आणि म्युच्युअल फंड तीस चाळीस वर्षापासून मार्केटमध्ये आहे आणि हे गेमिंग ॲप आत्ता आत्ता लेटेस्टमध्ये आलं तरीसुद्धा पंचवीस करोड युजर, म्हणजे बघा किती शिक्षण लोकांना कमी पडते आर्थिक साक्षरतेचं. त्यामुळं माझं म्हणणं आहे जेवढी झाली तुम्हाला तेवढी S I P चालू करा. आणि तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट माहिती नसेल की इवन शंभर रुपये महिन्यापासून सुद्धा तुम्ही S I P चालू करू शकताय. शंभर रुपये महिन्याला तर कोणीही काढू शकतं इन्व्हेस्टमेंटसाठी. त्यामुळं आजच एक चांगली S I P चालू करा. आणि तुम्ही हां टाईम लागेल तुम्हाला वेल्थ बनवण्यासाठी, लखपती करोडपती बनण्यासाठी, पण शंभर टक्के तुम्ही बनाल असं नाही की गॅरंटी नाही. शंभर टक्के तुमची वेल्थ बनणार आहे. फक्त तुमच्या कॅपॅसिटीनुसार इन्व्हेस्ट करा. हजार करा, दोन हजार करा, पाच हजार करा, लाख करा, पण इन्व्हेस्टमेंट चालू करा. कारण म्युच्युअल फंड जे आहेत ते रेग्युलेटेड आहेत, सेबी रेग्युलेटेड, गव्हर्नमेंट रेग्युलेटेड आहेत. त्यामुळं आजच एक S I P चालू करा. आणि तुम्हाला कसल्याही प्रकारची मदत हवी असेल, म्युच्युअल फंड काय आहेत, S I P काय आहे, कशी करायची, कुठल्या फंडमध्ये करायची, तर आमच्याशी बिंदास्त या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे त्यावरती क्लिक करून एस I पीचं अकाउंट ओपन करा, जी की लाईफ टाईम फ्री राहणार आहे आणि सेबी रेग्युलेटेड आहे ते. त्यामुळं अकाउंट ओपन करा आणि S I P चालू करा, नक्की तुम्हाला चांगला फायदा होईल लॉंग टर्ममध्ये. आणि काही मदत लागली तर आम्ही आहोत तुमच्यासाठी, नक्की संपर्क करा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.